दीपावलीनिमित्त भाऊबीजचा कार्यक्रम आदिवासी विकास हक्क समितीचे अध्यक्ष तथा माजी उपसभापती प्रदीप वाघ यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात अंगणवाडी सेविका, मदतनीस, CRP, कृषी सखी अशा कार्यकर्त्या महिलांना साडी व मिठाई वाटप करून सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमास मोखाडा नगरपंचायत अध्यक्ष अमोल पाटील, उपसभापती प्रदीप वाघ, प्रल्हाद कदम, निलेश झुगरे, सविता प्रदीप वाघ, गायक मनोज गांगुर्डे, माजी सरपंच प्रभाकर पाटील तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमातील मान्यवरांनी सर्व महिलांना भाऊबीजेच्या शुभेच्छा दिल्या व मार्गदर्शन केले. खोडाळा विभागातील कार्यकर्त्या, मदतनीस, अंगणवाडी सेविका, CRP, कृषी सखी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
प्रल्हाद काका कदम, आदिवासी संघर्ष समितीचे अध्यक्ष सर्वेसर्वा प्रदीपजी वाघ साहेब, सरपंच प्रभाकर पाटील, विष्णू हमरे पाटील सर, सविता वाघ मॅडम, लता वारे सरपंच मॅडम, सरपंच गीता गवारी, महेश चोथे, कोते मॅडम, मोहन मोडक, योगेश दाते, संजय हमरे, नरेंद्र येले, तसेच गायक गांगुर्डे, रघुनाथ गांगुर्डे पत्रकार, देवचंद जाधव पत्रकार, गणेश वाघ आणि उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, खरंच खऱ्या अर्थाने समाजाची ज्या महिला किंवा तुम्ही सेवा करतात आणि त्यांचा सन्मान झाला पाहिजे. हे ह्या दिवाळीच्या गडबडीमध्ये जो तो आपल्या संसारात आपल्या पोराबाळांच्या दिवाळी करण्यात व्यस्त असतो, माझ्या सहित. पण खरोखर सलाम करतो वाघ साहेब तुम्हाला, तुमच्या आदिवासी संघर्ष समितीला, सर्व सदस्यांना, का तुम्हाला या लाडक्या बहिणींची, या मायमातांची आठवण झाली. खऱ्या अर्थाने तुमची दिवाळी झाली पाहिजे हे ज्याला वाटलं तो खरंच प्रदीप वाघ मला माझ्या पक्षाचा आहे म्हणून नाही आवडत, माझ्या आदिवासी भागामध्ये आदिवासी जनतेसाठी, आदिवासी महिलांसाठी, त्यांच्या अनेक प्रश्नांसाठी, म्हणजे कुठलाही विषय असो, त्या विषयाला तो हात घालून स्वतः वेळ देऊन तुमच्यासाठी झटत असतो. ह्या त्याच्या गुणांना मी सलाम करतो, म्हणून तो मला आवडतो.
एक बहीण आणि एक भाऊ, भावाचं लग्न होतं, वहिनी घरात येते आणि जी बहीण असते ती खूप गरीब कुटुंबात दिली जाते, म्हणून त्या बहिणीचं सांगणं अशा प्रकारे असतं की बाबा माझा नवरा गरीब आहे, खूप गरीब आहे, की दोन वेळेचं खाण्याच्या ऐवजी आम्ही एकच वेळेचं खातो, परंतु सुखी आहे. मग त्या बहिणीचं मत काय असतं त्या भावाला? भाऊ खूप चांगला असतो बहिणीसाठी, परंतु तुम्हा आम्हा सर्वांनाच माहीत असतं की वहिनी आल्यानंतर मग चार गोष्टी वेगवेगळ्या प्रकारे होतात. पण काही बहिणी अशा असतात की त्या नंदीला नंदेप्रमाणे नाही तर बहिणीप्रमाणे वागणं देतात. ते कसं देतात, सदर गीतातून सांगण्याचा प्रयत्न करतो. जा रे जा रे जा माहेरी पाखरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा, सांग आईच्या कानी हळू जरा, सांग आईच्या कानी हळू जरा, एकदा भेट देऊन जा लेकरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा. माझा भाऊ विसरला ग ताई, माझा भाऊ विसरला ग ताई, भाऊ बीजेला आलाच नाही. माझा भाऊ विसरला ग ताई, भाऊ बीजेला आलाच नाही. हाती आरती धरून त्याची वाट बघून, हाती आरती धरून त्याची वाट बघून, वाहिल्या नैनी अश्रूंच्या सागरा. जा रे जा रे जा माहेरी पाखरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा. सांग श्रीमंत वहिनीला एवढे, माझ्या गरिबीला हसतेस का गडे. सांग श्रीमंत वहिनीला एवढे, माझ्या गरिबीला हसतेस का गडे.
गरीब माझे पती तीच माझी संपत्ती, गरीब माझे पती तीच माझी संपत्ती, काय ताईच्या सोन्याच्या मोहरा, जरे जरे जमाहेरी पाखरा, जरे जरे जमाहेरी पाखरा, जरे जरे जमाहेरी. आ.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.